जय महाराष्ट्र मित्रांनो, पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत की कपाशीला दुसरी फवारणी कोणची करायची, कधी करायची आणि कोणचं औषध त्याच्यामध्ये वापरायचं जेणेकरून का आपली जी कपाशी आहे ती व्यवस्थितरित्या तिची वाढ झाली पाहिजे. संपूर्ण तुम्हाला माहिती सांगणार आहे, पण त्याच्या आधी तुमचा वेळ न वाया घालवायचा व्हिडिओला लगेच सुरू करणार आहे. परंतु व्हिडिओ सुरुवात करण्यापूर्वी आपल्या चॅनलवर तुम्ही जर नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओच्या शेवटी आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा. शेतकरी मित्रांनो, कपाशीची फवारणी जवळपास पन्नास ते साठ दिवसानंतर आपली कपाशी झाल्यानंतर आपल्याला दुसरी फवारणी करावी लागत असते, कारण त्याच्यामध्ये आपल्या कपाशीची वाढ ही खुंटलेली असते. कारण त्याच्यामध्ये त्याला माव्याचा इफेक्ट होतो, मावा असेल, तुडतुडा असेल, पांढरी माशी असेल, याच्यामुळे आपल्या जी कपाशी आहे ती तिथं त्याचं वाढ खुंटलेली असते आणि पहिली फवारणी करून सुद्धा काही वेळ झालेला असतो, त्याच्यामुळे ती कपाशी तिथं वाढ खुंटलेली असते आणि योग्य वाढ होण्यासाठी आपल्याला तिथं फवारणी करणं गरजेचं असतं. मी तुम्हाला काही औषधं सांगणार आहे, त्याच्यामधून तुम्हाला जे उपलब्ध होईल तुम्ही त्याची फवारणी करू शकता. त्याच्यामध्ये एक नंबरचा आहे उलाला. उलाला हे औषध तुम्ही फवारू शकता. याच्यामध्ये पाच ग्रॅम ते सहा ग्रॅम पंप प्रतिपंप पंधरा लिटरचं जर असेल तर पाच ते सहा ग्रॅम प्रतिपंप तुम्ही हे औषध तुम्ही वापरू शकता. आणि याची याची जर प्राइस जर बघितली तर पा साडेपाचशेच्या दरम्यान दहा पंपाची प्राइस तुम्हाला याच्यामध्ये मार्केटनुसार इकडं तिकडं होऊ शकतो थोडंफार, तर साडेपाचशे त्याच्या दरम्यान तुम्हाला भेटून जाईल. त्याच्यानंतर दोन नंबरचं जे औषध आहे याच्यामध्ये तुम्ही लान्सर गोल्डचा तुम्ही वापर करू शकता. लान्सर गोल्डला जवळपास पंचवीस ते तीस ग्रॅम प्रतिपंप तुम्ही हे औषध वापरू शकता. त्याच्यानंतर हे जर उपलब्ध नसेल तर तुम्ही आपाची हे औषध तर तुम्ही तिथे फवारू शकता. पंचवीस ते तीस ग्रॅम प्रतिपंप तुम्हाला या औषधाचा वापर तिथे करायचा आहे. या आपाच्या औषधामध्ये दोन घटक आहेत, उलाला सारखा एक घटक असतो आणि दुसरा एक घटक आहे. त्याच्यानंतर आपल्या कपाशीला योग्य वाढ आणि फुटवा वगैरे येण्यासाठी एखादा तुम्हाला टॉनिकचा तिथं वापर करायचा आहे. तुम्ही एखादा टॉनिकचा वापर करू शकता. त्याच्यामध्ये तुम्ही बायोविटा एक्स वापरू शकता. त्याच्यानंतर बायोविटा जर तुम्हाला जर उपलब्ध जर नसेल तर तुम्ही मायक्रोला हे तुम्ही वापरू शकता. तुम्हाला टॉनिकचा वापर हे तीस एम एल प्रतिपंप तुम्हाला वापरायचा आहे. जर तुम्हाला जर हे दोन्ही जर टॉनिक उपलब्ध जर नसतील तर तुम्ही एखादं हुमिक ह्युमिक ॲसिडचा त्याच्यामध्ये वापर करू शकता किंवा जिब्रेलिक ॲसिड असेल तर तुमच्याकडे जिब्रेलिकचा ॲसिडचा सुद्धा तुम्ही वापर करू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला जर एखादा जर खत जर तुम्हाला जर टाकायचं असेल फुटवा वगैरे करण्यासाठी तर तुम्हाला बारा एकसष्ट झिरो या खताचा तुम्हाला विद्राव्य खताचा त्याच्यामध्ये वापर करायचा आहे. ऐंशी ते शंभर ग्रॅम प्रतिपंप तुम्हाला टाकायचं आहे तिथं. जर तुम्हाला तुम्हाला जर बुरशीनाशकाचा जर प्रभू प्रादुर्भाव तुम्हाला जर दिसत असेल आपल्या कपाशीवरती तर एखादा तुम्हाला नामांकित कंपनीचं बुरशीनाशक वापरू शकता. जसे की बाहेर कंपनीचं अँट्रोकॉल असेल किंवा साप असेल तर तुम्हाला जे उपलब्ध असेल ते तुम्ही वापरायचं आहे. तीस ग्रॅम प्रतिपंप तुम्हाला हे तुम्हाला बुरशीनाशक वापरायचं आहे. जर गरज असेल तरच तुम्ही बुरशीनाशक वापरा, कारण विनाकारण पैसे खर्च करण्यात काही अर्थ नाही. जर तुमच्या भागात पावसाचं पावसाचं जर वातावरण जर असेल तर तुम्ही तिथं स्टिकरचा सुद्धा तिथं वापर करू शकता. दहा एम एल प्रतिपंप तुम्हाला स्टिकरचा तिथं वापर करायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही आपल्या कपाशीवरती दुसरी फवारणी ही करू शकता. जर तुम्हाला जर व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ तुम्ही लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.